ये!
मार.
मार मार. ये! ते ग्लासच.
नाही नाही नाही, आउट झाली, आउट झाली.
नाही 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 नाही, मार की.
आता लांबून आहे ना बॉल फेकायचा. जेवढा ग्लास पडणार तेवढा चॉकलेट भेटणार. हा.
संस्कृती, ए संस्कृती.
संस्कृती, संस्कृती, काय करायचं आता? हे बघितलंय ना, ठेवलंय. हा हा, असं यायचं, असं यायचं, असं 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 असं. जेवढ्या लवकर आली ना तेवढं तुला चॉकलेट भेटणार. हा, टायमिंग काय?
मी पण.
पाच पाच सेकंदामध्ये पूर्ण करायचं. हा, आणि संस्कृती, संस्कृती, हा हा, संस्कृती, हा, पळ.
पळ पळ पळ.
अरे तसं नाही रे, तसं नाही रे बाबा, तसं नाही रे बाबा.
दाखव रे कसं चालायचं तुला बी दाखव की.
ए चल या हला, आता
जा बच्चे का आज.
परत ये.
परत ये.
हा ये आता. हा ये.
हा ये, हा, ये.
ये.
पडलं ना ग्लास मग भेटणार नाही. असं जा जा गोल. हा जा.
ये.
हा,
ये इकडे, ये इकडे.
अरे उलटा पळतीस तू.
हा इथून ये, इथून.
हा ये.
हा हा.
हा, आली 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 आली.
दे चॉकलेट.
आता एक चॉकलेट तुला धर.
माझे दोन पाहिजे.
हा काय? हा दोन पाहिजे.
मायरा ये तू.
आता मायराची बारी. मायरा, मायरा ये का?
तिकडून ये माय.
अं, मायरा आली बघ, आली बघ मायरा, बघ बघ.
इकडून मायरा, इकडे इकडे.
अरे ये, उलटी उलटी आली रे, उलटा रे, उलटा रे, शॉर्टकट मारला रे, चुकला चुकला चुकला. हा.
इकडून ये, इकडून ये. आता त्यांनी इकडे ये.
इकडे तिथून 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 बरोबर.
इकडे हा इकडे इकडे.
अरे ये रे बाबा. वा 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 वा.
एक चॉकलेट.
एक चॉकलेट धर. आता आची बारी.
पूजाची आहे.
पुरी पु- काय पुरी?
हा.
असं तसं असं आवड आहे, आवड.
पिऊची ना पिऊ. अरे आउट आउट आउट. ग्लास पडला, ग्लास पडला, ग्लास पडला, ग्लास पडला.
आता त्यांनी आता त्यांनी आता त्यांनी
काय नाही भेटणार आता. चल आता अं, संस्कृती तू ये आता परत. जा ग, लाईन लाव ग, जा. माहेर जा, लाईन लाव जा.
हा.
पाठीमागे जा, पाठीमागे जा. अरे तू पाठीमागे जा ना.
अगं तू बी आउट झाली, तू बी आउट झाली.
पाठीमागे जा.
तिने बी आउट झाली.
हा हा, आता ये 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 ये, हा ये ये ये.
तिकडला दर्जा जातो.
तिकडून ये, तिकडून.
अरे तिथं नाही, तिथं नाही.
हा इकडून त्याच्या त्याच्या बीच मधून ये.
ये असं असं ये. अ, पाडले पाडले, तुला पण काय भेटणार नाही. Out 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 out.
हा, आता माहेर ये.
आता मायरा येणार. आता मायरा ये.
इकडे ये.
ए शॉर्टकट नाही मारलं तर मग आउट.
इकडून.
आता ये ये मायरा, ये ये.
इकडून. इकडून.
हा, ये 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 ये. आउट झाले, आउट झाली. शॉर्टकट मारली, आउट झाली.
आता शॉर्टकट आउट झाली तू. आता संस्कृती तू ये आता.
जा परत.
अजून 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 अजून.
अरे पिऊची बारी आहे का?
पिऊची बारी आहे, थांब.
पिऊची बारी आहे, पिऊची. संस्कृती पिऊची बारी आता. पिऊची बारी ना बाबा, डबल डबल कशाला?
तुला जमत नाही गेलं.
संस्कृती थांब का, संस्कृती थांब थांब,
थांब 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 थांब,
साईडला हो, साईडला हो.
पिऊची.
पिऊ पिऊ पिऊला येऊ दे.
तू सर साईडला.
संस्कृती
ते गिलास गिलास ठेव.
हा पिऊ या या
हा ये.
येते तिला हुशार आहे.
आबा
या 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 या.
हा.
Out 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 out.
out आहे, आउट आहे.
कुछ नाही मिला.
आउट.
संस्कृती या का आता तुझी तुझी बारी आता तुझी.
मायराचा झालते मायरा
नाही नाही, मागून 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 जा,
मागून मागून माग माग
इथून येतो तिकडून गेली.
मागून जा.
पाठीमागून ये.
हा
ये आता.
ये आता, ये.
ये आता, ये माझ्याकडे.
तसंच आता.
तसं नाही, असं इथून यायचं, असं घुसायचं, मग इथून घुसायचं, मग असं घुसायचं कसं?
मायरा कशी आलती आता तशी या.
या तसं नाही, शॉर्टकट. ए शॉर्टकट नाही मारायचा रे बाबा, तसं नाही. तिथं उभा राहा परत.
इकडून इकडून
अरे बाबा, अरे अरे गेला पुढं आता.
जा मायरा. असं असं जायचं,
हा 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 तुला गेली. हा ये, हा ये,
ये
या साईडला
तू ये ये
असं, ये असं.
या.
ये.
या या
हा बघ तसं तिकडं द्या.
मायरा कशी जायचं?
हा हा, इकडे.
हा या.
हा ये इकडे.
हा हा इकडे या हो, इकडून या.
ग्लास पडला मग तुला नाही भेटणार.
हा पलीकडे जा,
हा कपडे पडू दे.
ग्लास पाडायचा नाही.
त्या साईडला जा, बीच मधून जा तिकडे.
हा, या हा,
हा इकडे इकडे इकडे.
बीच मधून इकडे, इकडे ये बीच मधून.
या या. ग्लास नाही पाडू नकोस, ग्लास नका पाडू.
हा हा तिकडे जा, बीच
संस्कृती या,
ह्या इथून इथून
मध्ये तिकडे.
संस्कृती या, या परत या
इथून इकडे जा. हा,
ये हा.
या. आली आली, जिंक जिंकली जिंकली संस्कृती,
थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
जिंकले जिंकले जिंकली जिंकली संस्कृती
आता ये, आता येऊ द्या.
ती तिच्या कपड्यामुळे पडते रे,
जिंकली. हा त्याच्या
हा हा हिच्या कपड्यामुळे पडतंय बघ.
लेंग्यामुळे. हा
कपड्याच. हा मायरा, हा आता दोन दोन चॉकलेट भेटणार आता.
हा हा इकडून, हा इकडून इकडून
हा
इकडून जा, इकडून इकडून.
हा आता
हा हा या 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 या
इकडे इकडे इकडे.
हा
इकडून जा, इकडून.
तिथून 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 तिथून
या या या. शॉर्टकट.
तिथून बरोबर.
इकडे या, इकडे या, आता
इकडून
हा इकडं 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 इकडं
हा
तिथं जा, तिथं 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 जा.
तिकडं.
इकडे इकडे इकडे.
ए तू ना इकडं तिकडं
तिकडं जा.
वा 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 वा.
शॉर्टकट मारतो तुला.
ती चॉकलेट बघते.
आ, संस्कृती हा का, संस्कृती आहे का?
हा तू मायरा मार.
हा संस्कृती.
थांब थोडं.
त्या त्या बघ, त्या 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 बघ.
त्या मायरा बघ, त्या बघ. वा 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 वा
हा
हा हा हा
वा वा वा.
ये
हा आपण केली नाही व्हिडिओ, नाही केली. परत परत
तुम्ही जा, तुम्ही जा.
ये
हा, मार.
मार मार. ए, तो ग्लासच
नाही नाही नाही, आउट झाली, आउट झाली, आउट झाली.
नाही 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 नाही, मार की.
जा, जा, आजू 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 मार,
अजून मार.
आजू मार जा. बरं आजू आजू.
हा तर
नाही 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 नाही, संस्कृती
तर पूजा तू
बरं नाही नाही नाही.
या का?
पूजा तू मार.
ते तू मार.
हा मायरा मार.
ह्या बघ,
तो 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 बघ तो मायरा.
हा बघ मायरा बघ कशी मारते बघ, मायरा बघ कशी मारते बघ.
ह्या बघ, मायरा मायरा कशी मारतो. तो बघ, तो बघ.
हा बघ, आतमधून चालले.
आजू आजू.
हा असं मारायचं.
वा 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 वा.
आई जमा जमा.
बघ संस्कृती बघ कसं मारली मायराने.
तिला कशी मार.
ए, मार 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 ए, मार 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 मार.
बरं, हा, होऊ दे, होऊ दे, होऊ दे. हे हे ठेवा, हे हे ठेवा, तिथं तिथं ठेवा.
ए, तिचा ड्रेस मुळा होत आहे त्याचा. संस्कृती मार, संस्कृती मार.
हा, मारा. हा.
काय झालं तिच्या डोळे लागलं वाटतं.
तर बोलत आहे.
हे तर नक लागलं काय की. हा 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 हा, ये आता.
हा, या. नाही या.
हा, ये. मार आता उडी उडी मार.
एवढी मार. मार. ये आता मार, अजून मार. ये अजून मार मार मार.
आता इथं
ये वा वा वा, अजून मार, अजून मार. ये
हा, इथं इथं.
अजून अजून अजून.
अजून मग.
ये संस्कृती मार. ये काय मस्त मारले, मस्त मस्त असं.
या. आहे.
हा, हा, ये आता तुला ना, तुला काय भेटणार माहिती?
चॉकलेट.
तुला काय पाहिजे? चॉकलेट, फ्रुटी पाहिजे तुला.
बाय.
बरं फ्रुटी देतो तुला.
मायराची बारी.
संस्कृती फ्रुटी पाहिजे तुला.
असं असं का?
संस्कृती आकर आकर.
पण घाल रे.
हा, तिथं नको
आ?
मला बोतल.
ते ते ठेवू नक्की. आता हे देऊ नका आता.
वैसा रूल नाही.
कुणाला देऊ ते डकला.
हे ना पिऊ.
आता मायराची बारी. हा
हा, मायरा पण ये.
ते दे इकडं ते मध्ये.
थांब का मायरा, थांब का. अरे काढू द्या रे बाबा.
म्हणायचं नाही तसं.
हा मायरा ये.
म्हणायचं नाही तसं, नाही म्हणायचं.
हा, ये.
हा ये
हा.
हा बघ.
ये ये
बघ.
ये.
ये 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 ये.
वा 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 वा.
आता पिऊला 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 हा पिऊ.
टाकलं ती.
आता
हा पिवडीला घे पिवडीला.
आता पिऊ बोल, आता पिऊ मार.
हा, पिऊ ये.
ये पिऊ.
माझ्याकडे किती सारे चॉकलेट राहिले.
पिऊ ये.
हा, मार.
हा.
हा, बघ मायरा कसे मार, बघ पिऊ कसे मारते.
वा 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 वा.
ए, पुरी बघ कशी मारते पुरी.
हा तू जा आता.
मी मारू का?
हा, तू ये आता.
हा हा मार.
संस्कृती हा तू मारा संस्कृती आता.
हा.
ये आता मार.
ये.
ये
दोन थ्री
ये
फोर.
ये मार.
हा हा हा.
ये मार. ये वा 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 वा, छान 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 छान.
हा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, किती मस्त उडी मारली संस्कृती तू.
हा आता मारा तू, मारा तू. हा, आता आता तिला घे.
हा, आता जा.
हा संस्कृतीला आता चॉकलेट भेटणार, संस्कृतीला चॉकलेट भेटणार आता.
हा आता तिला.
कुठे येतात?
हा तिला.
अ, इथं चॉकलेट आहे, देऊ काढून तुला.
आता मायराची बारी.
हा, थांबा थांबा, तिला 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 घे.
One, two, three.
हा, ये.
मार.
One two three four five.
Two three four five six.
आता तिला दे अजून.
दे तिला.
लावा नंबर.
जाईल ना.
हो, तिचा हात गच्च भरला. काय देऊ हो बाबा, सगळा गच्च भरून ठेवलाय. आणि तोंड पण आहे, तोंड जागा आकर आकर.
खाल्ला बी नाही तिने एक चॉकलेट.
अरे तोंडात नाही आहे, नाही आहे. हो, इथं हातात आहे नुसता. सगळं गच्च भरून ठेवले. कुठे कुठे ठेवते आता?
एक थोडं हा, दे दादा का तुझ्या.
दे माझ्या मी खात नाही, दे दे, खात नाही. बघ पाच चॉकलेट पाच दे.
हा, घेऊ दे घेऊ दे तिच्या हातात दे दे. हा मारा.
हा मार.
हा
One
One two
two
Three dash five six
three four five
हा सी.
six. जा मायरा, तुझी बारी आता, तुझी मायरा.
six.
तिथून कुठं उड्या खायला
संस्कृती कशी उडी मारली का?
खा आता.
तुझं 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 चॉकलेट घेते तू? अं?
जा उडी खा
हा, तुझं तुलाच चॉकलेट घेते.
हा पूजा तू मार.
मायरा, उडी खा.
पूजा ये पूजा.
एका लाईन ओढतोय का?
संस्कृती इकडे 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 या, इकडे ये.
मग असं झुमका न्यावं तिला कानात फुलं नाही ते. आमचं जा जाऊ
तू एक एक कप पाडलास तर एक चॉकलेट भेटणार, दोन पाडलीस तर दोन भेटणार, तीन पाडली तर तीन भेटणार तुला.
जाता जाता आणखी घालते कानात फुलं नाही ते कसं.
किती पाडणार तू?
ते मोठ्या झुमक्याचे होते ना घरात.
तीन पाडणार, थ्री पाडणार, चार पाडणार. हा बरं, आता बॉल आणू दे. हा, बॉल आणल्यावरती तुला बॉल देतो मग फोड.
फुलं ठेवलं नाही घरात.
हा संस्कृती इकडे ये का? काय करायचं? हा बाई, इथं लाईने नवं लावलंय बघ, लाईने लावलंय.
नकर बोटाला चोळून फरक पडला बघा ह्याच्या.
हा
आता बोटात असंच कलाच करायचं असं.
आता लांबून आहे ना बॉल फेकायचा, जेवढा ग्लास पडणार तेवढा चॉकलेट भेटणार. हा
हा चला मारा आता. हा हा असं असं ढकलायचं. हा ये ये.
तसं नाही का, थांब रे, चालतं करतोय मला.
थांब थोडं थांब.
जा
संस्कृती हा
पकडून नको त्याच तिथं.
हा
तिकडे जा, मागे जा, पाठीमागे जा.
पाड नका. हा तिथून टाक.
अं.
असं टाकलायचं नाही, असं ढकलायचं.
तसं नाही का, असं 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 करत.
हा हा घे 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 घे.
पकड.
हा चल तिकडे तिकडे जा.
हा फेक आता.
हा.
अरे फेक रे, काय पडते रे तू?
ये का हिना पिऊ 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 उचल लवकर. दमन ना दमन. हा
हा टाक.
अरे तसं नाही रे बाबा.
तसं नाही ग.
तू काय काय पायानं मार, पायानं मार. हा थांब, इथं ठेव, इथं ठेव बॉल.
तू आता उचल राहिली.
हम्म. थांब, मारू नका. हा हा मार
तिच्या पायाला लागले.
मार, अरे मार.
पायाला लागले.
एका बाबाला मारली ना, बाबाला मारती का तू?
उससे अच्छा तो बच्चा मारेगा छोरी.
<laughs>
अरे खराब होते रे. ए उचल नुकरे गेला असं पाण्यात पडलं पिऊ नको.
ये दोन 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 दोन.
एक एक दोन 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 दोन.
रखो जा, रख.
ठेव तिथं, तिथं ठेव.
एक भेटला.
तिथं दोन धर.
असं.
हा, धर.
तुला दोन चॉकलेट भेटणार तर.
धर.
धर दो दोन चॉकलेट धर.
बाबू.
हा, तू दोन पाडलीस ना?
चला.
हा, तू टू पाडलीस ना, मग तुला दोन चॉकलेट.
सावरे बाबू.
हा, आता तिला तिला घेऊन.
आता मायराला, आता मायरा, मायरा धर का बॉल. हा जा.
खाली ठेवा, खाली ठेवा.
हम्म.
हा हा, मारा लात.
मार. हा, किती पडले रे? दोन पडले, दोन दोन दोन. अरे बॉल गेला रे, बॉल गेला.
अपडेट आलंय आंबाचा असं ऐकू बोलला.
हा.
अपडेट आलाय.
अपडेट म्हणजे?
दोन.